जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सोमवारी निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, सोमवारची निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि सोमवारी निफ्टीची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर इकडे आपण निफ्टीचा डे चार्ट ओपन केलेला आहे. तर डे चार्टवरती तुम्हाला एक गोष्ट क्लिअर दिसेल की सुरुवातीला निफ्टीमध्ये बायर्स आणि सेलर्स आपल्याला बघायला मिळत होते. त्याच्यानंतर हळूहळू मार्केटमध्ये सेलर्सची संख्या वाढू लागली आणि काल जर तुम्ही बघितलं असेल तर काल कम्प्लिटली मार्केटमध्ये सेलर्सचं डॉमिनन्स आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर याचा अर्थ असा आहे की सेलर्स मार्केटमध्ये कम्प्लिटली ॲक्टिवेट आहेत. तर मार्केटमध्ये किंवा जो निफ्टी आहे त्या निफ्टीमध्ये जो मेजर फॉल आहे हा मेजर फॉल आपल्याला डाऊनसाईडला हा एक ट्रेंडलाईन येतो. या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन जर निफ्टीने डाऊनसाईडला केला आणि कॅन्डल क्लोजिंग जर दिली तर येणाऱ्या दिवसामध्ये अजून आपल्याला मेजर फॉल बघायला मिळू शकतो. सध्या तरी निफ्टीसाठी डाऊनसाईडला 2-3 सपोर्ट्स आहेत. ते सपोर्ट्सवरती निफ्टी सोमवारच्या दिवशी कशा रिॲक्ट करते हे बघणं गरजेचं असणार आहे. त्याच्यामुळं सोमवारी थोडंसं आपल्याला काळजीपूर्वक ट्रेड प्लॅन करायचे आहे. सोमवारी आपल्याला एक रिव्हर्सल पण बघायला मिळू शकतो किंवा हा जो फॉल आहे हा फॉल कंटिन्यू पण होऊ शकतो. त्याच्यामुळे थोडंसं लेवल्स फॉलो करायचे आहेत आणि लेवल्सवरती येऊन आपल्याला ट्रेड प्लॅन करायचे आहेत. तर सोमवारचे ट्रेड प्लॅन जर आपल्याला प्लॅन करायचे असतील तर थोडंसं आपल्याला कमी टाइम फ्रेममध्ये जावं लागेल. तर 15 मिनिट टाइम फ्रेम जर बघितला तर चार्ट आपल्याला क्लिअरली दिसत नाहीये. त्याच्यामुळे आपण वन आवर किंवा 3 तासाचा जो चार्ट आहे त्या चार्टवरती आपण सोमवारचे अनालिसिस करणार आहे. ओके, सोमवारची तुम्ही जर ओपनिंग म्हणाल तर कम्प्लिटली आपलं जे मार्केट आहे ते कम्प्लिटली निगेटिव्ह क्लोज झालेलं आहे आणि त्यासोबतच ग्लोबल मार्केट पण थोडंसं निगेटिव्ह आहे. पण डोजन जर तुम्ही बघितला तर डोजन आपल्याला 300 पॉईंट पॉझिटिव्हमध्ये क्लोज झालेला बघायला मिळतोय. त्याच्यामुळे सोमवारच्या मॉर्निंगपर्यंत डोजन आणि गिफ्ट निफ्टी कशा मुवमेंट करते, जर गिफ्ट निफ्टी निगेटिव्ह असेल आणि डोजन जर पॉझिटिव्ह असेल तर सोमवारची जी ओपनिंग असेल ती फ्लॅट आपल्याला बघायला मिळू शकते. पण जर डोजन देखील जर निगेटिव्ह झाला आणि गिफ्ट निफ्टीमध्ये पण आपल्याला जर फॉल बघायला मिळाला तर सोमवारची जी ओपनिंग असेल ती आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळू शकते. सध्या तरी प्रायडिक्शननुसार सोमवारची ओपनिंग आपल्याला निगेटिव्ह अपेक्षित आहे. तर सोमवारसाठी आपल्याला ट्रेड प्लॅन करायचं असेल थोडंसं आपल्याला टाइम फ्रेम कमी करावं लागेल. तर इकडे मी काय केलंय, इकडे मी 2 तासाचा टाइम फ्रेम वापरलेला आहे. 2 तासाच्या टाइम फ्रेमवरती आपण सोमवारचं अनालिसिस करणार आहे. तर खालच्या साईडला मी जो तुम्हाला ट्रेंड लाईन ड्रॉ करून दाखवला होता तो ट्रेंड लाईन मी तुम्हाला इकडे शो करतो. तुम्हाला एक गोष्ट क्लिअर दिसेल की ज्या ज्या वेळेस निफ्टी या ट्रेंड लाईनवरती आली आहे त्या त्यावेळेस आपल्याला एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळालेली आहे. याच्या आधी ज्यावेळेस निफ्टीने हा ट्रेंड लाईन अटेम्प्ट केला होता त्यावेळेस इथून निफ्टीमध्ये आपल्याला 1000 पॉईंटचा अपसाईडला मोमेंटम बघायला मिळाला होता. याच्या आधी पण तुम्ही जर बघितलं तर दोन वेळा निफ्टीने या ट्रेंडलाईनवरती सपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळे पाचवा टाइम असेल निफ्टी या ट्रेंडलाईनवरती यायचा. तर हा ट्रेंडलाईन सोमवारसाठी खूप महत्त्वाचा असेल. सोमवारची ओपनिंग कशी होते हे बघणं गरजेचं असेल. जर सोमवारची ओपनिंग फ्लॅट झाली तर फ्लॅट ओपनिंगमध्ये आपण जर पुटचा ट्रेड प्लॅन केला, ओके, मॉर्निंगमध्ये जर पुटचा ट्रेड प्लॅन केला तर मार्केट जर इथून सपोर्ट जर घेईल तर इकडे आपला पुटमध्ये लॉस होऊ शकतो. तर त्याच्यामुळं पुटचा ट्रेड जर तुम्हाला प्लॅन करायचा असेल स्पेशली फ्लॅट ओपनिंगमध्ये, तुम्ही काय करा, फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीला डाऊन साईडला येऊ द्या, 24,600चा जो लेवल आहे या लेवलला ब्रेकडाऊन करू द्या. त्याच्यानंतर हा जो ट्रेंडलाईन आपण ड्रॉ केला या ट्रेंडलाईनच्या खाली प्रॉपरली ब्रेकडाऊन होऊन रिटेस्ट करू द्या. ब्रेकडाऊन रिटेस्ट नंतर डाऊन साईडची मुवमेंट जर केली तर डेफिनेटली आपण इकडे पुटसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. इथून जे आपले टार्गेट्स जे मिळतील ते 24,400 ते 24,350 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. एकदा काय या ट्रेंडलाईनच्या खाली मार्केट क्लोज करण्यास स्टार्ट करेल तर नक्कीच आपल्याला इथून अजून निफ्टीमध्ये चांगला फॉल बघायला मिळू शकतो. निफ्टी आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये 24,000 ते 23,800 पर्यंतचे लेवल्स दाखवू शकते. त्याच्यामुळे सोमवारचा दिवस खूप महत्त्वाचा असेल. आपल्याला दोन्ही साईडच्या ट्रेडसाठी थोडंसं आपल्याला ऍक्टिव्ह राहावं लागेल. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी थोडीफार डाऊन साईडला येऊन, ओके, डाऊन साईडला येऊन 24,600 या लेवलवरून सपोर्ट जर घेईल आणि सपोर्ट घेऊन क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंटच्या वरती कॅन्डल क्लोजिंग देईल तर डेफिनेटली आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला जे वरती वरती मिळतील ते 24,800 आपलं फर्स्ट टार्गेट असेल. त्याच्यानंतर जे नेक्स्ट टार्गेट जे आपल्याला मिळेल ते 24,900 आणि 25,000 असे आपले अपसाईडचे निफ्टीचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळे पुढचा ट्रेड आपल्याला या ट्रेंडलाईनच्या खालीच घ्यायचा आहे. जर फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी इकडे येईल, ओके, इथे येऊन या ट्रेंडलाईनवरती आपल्याला जर प्रॉपरली जर एखादा बुलिश प्राइस ॲक्शन दाखवला तर चान्सेस असतात की इथून आपल्याला एक चांगला रिव्हर्सल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे हा ट्रेंडलाईन तुम्ही ड्रॉ करून ठेवा आणि या ट्रेंडलाईनवरती वेट करा. ट्रेंडलाईनवरती जर बुलिश कॅन्डल जर मिळाली तर डेफिनेटली आपण तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू. भले आपला स्टॉपलॉस हिट झाला तर हिट होऊ द्या, कारण आपला जो इकडे रिस्क असेल तो छोटा असेल, पण आपल्याला जो रिवॉर्ड मिळेल तो आपल्याला जबरदस्त रिवॉर्ड बघायला मिळू शकतो. इथून जर निफ्टीने सपोर्ट जर घेतला तर नक्कीच आपल्याला 150 ते 200 पॉईंटचा आपल्याला अपसाईडचा शार्प मुवमेंट बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे छोटीशी रिस्क घ्यायला काहीही हरकत नाही. ओके, तर हा आपला फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. सोमवारची ओपनिंग जर गॅपअप झाली, निफ्टीची ओपनिंग जर गॅपअप होत असेल, गॅपअप जर वरच्या साईडला 24,800च्या आसपासची जर निफ्टीची ओपनिंग होईल, तिकडे जर आपल्याला निगेटिव्ह प्राइस ॲक्शन जर बघायला मिळालं, निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह प्राइस ॲक्शन किंवा निगेटिव्ह कॅन्डल जर पहिली कॅन्डल जर बघायला मिळाली तर डेफिनेटली त्या कॅन्डलच्या हायवरती आपण स्टॉपलॉस लावून पुढचा स्टेट प्लॅन करू शकतो. कारण ओव्हरऑल जो ट्रेंड आहे तो आपला डाऊन साईडचा ट्रेंड आहे. त्याच्यामुळे गॅपअप ओपनिंगमध्ये कॉलचा ट्रेड थोडासा अवॉइड करा. कॉलचा ट्रेड तुम्हाला तेव्हाच घ्यायचा आहे ज्यावेळेस तुम्हाला एखादं प्रॉपरली प्राइस ॲक्शन मिळेल. अदरवाईज काय होऊ शकतं, वरती ओपनिंग देऊन मार्केट पुन्हा एकदा खाली येऊ शकतं. त्याच्यामुळे गॅपअप ओपनिंगमध्ये थोडंसं पुढचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. रँडमली ट्रेड प्लॅन करू नका.
भले गॅप अप ओपनिंग झालं तर मार्केट वरती पण जाण्याचे चान्सेस असतात, पण वरती तेव्हाच मार्केटमध्ये तुम्ही ट्रेड प्लॅन करा, कॉलचा ट्रेड तेव्हाच प्लॅन करा ज्यावेळेस प्रॉपरली तुम्हाला प्राइस ॲक्शन समजेल. प्रॉपरली जर इकडे एखादं चांगलं प्राइस ॲक्शन बनवलं, वरच्या साईडला मार्केटनं जर चांगलं प्राइस ॲक्शन बनवून जर मार्केट वरती जाईल किंवा जो ओपनिंग प्राइस असेल त्या ओपनिंग प्राइसच्या खाली मार्केट येऊन पुन्हा ओपनिंग प्राइसच्या वरती मार्केट जर जाईल तर चान्सेस असेल की तिथून आपल्याला एक चांगला अपसाईडचा मुवमेंट बघायला मिळू शकतो. त्या कंडिशनमध्ये फक्त आपण कॉलचा ट्रेड प्लॅन करू. अदरवाईज गॅप अप ओपनिंगमध्ये थोडंसं आपण पुटचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. ओके, टार्गेट जे आपल्याला मिळतील ते एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या आसपासचे, म्हणजेच 24,600, 24,550च्या आसपासचे आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात जर निफ्टी सोमवारी गॅप अप ओपनिंग देऊन फॉल करेल तर. ओके, सोमवारची ओपनिंग जर गॅप डाऊन झाली, गॅप डाऊन एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनवरती जर होईल तर चान्सेस आहेत की इथून आपल्याला एक चांगली रिकव्हरी बघायला मिळू शकते. तर या ट्रेंडलाईनवरती जर निफ्टी ओपन झाली तर मी डेफिनेटली इकडे कॉलचा रेट प्लॅन करेन. जर बुलिश कॅन्डल जर मिळाली, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल जर बुलिश जर मिळाली तर नक्कीच मी इकडे छोटीशी रिस्क घेईन. टार्गेट्स जे आपल्याला अपसाईडला मिळतील ते 24,700, 24,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने जर पहिलीच कॅन्डल जर रेड बनवली, ओके, गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल जर रेड बनली आणि त्या रेड कॅन्डलचा लोअर एंड जर ब्रेकडाऊन केला तर चान्सेस असेल की निफ्टीमध्ये आपला हा जो फॉल आहे हा फॉल कंटिन्यू होऊ शकतो. त्याच्यामुळे पहिला 5 मिनिटाचा कॅन्डल जर रेड बनला आणि त्या रेड कॅन्डलचा लोअर एंड ब्रेकडाऊन केला तर रेड कॅन्डलच्या हायवरती मी स्टॉप लॉस लावेन. ओके, आणि रेड कॅन्डलच्या लोअर एंडवरती ब्रेकडाऊनवरती मी काय करेन, इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करेन. इथून जे टार्गेट्स जे मला मिळतील ते ऑलमोस्ट 24,350 ते 24,200 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा आपला ओव्हरऑल निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केलेला आहे. सोमवारची ओपनिंग एक्झॅक्टली इथून जर 100-200 पॉईंटच्या आसपासची जर होईल, म्हणजेच आपल्याला 24,400च्या आसपासची जर निफ्टीची ओपनिंग जर मिळाली, म्हणजे 250 पॉईंटच्या आसपासचा किंवा 200 पॉईंटच्या आसपासचा जर फॉल बघायला मिळाला तर तुम्ही काय करा, वेट करा. 24,200-400चा जो लेवल आहे या लेवलच्या आसपास जर निफ्टी ओपन होऊन इथून सपोर्ट जर घेईल 24,400 वरून तर 24,400 वरती मग मी एक कॉलचा ट्रेड प्लॅन करून आणि टार्गेट जे असतील ते 24,600 पर्यंतचे असतील. कारण 24,600चा लेवल जर तुम्ही जर ऑब्झर्व केला तर याच्या आधी आपल्याला इथून ऑलमोस्ट 1000 पॉईंटचा अपसाईडचा शार्प मोमेंटम बघायला मिळाला होता. त्याच्यामुळं 24,400च्या आसपासची निफ्टीची ओपनिंग झाली तर चान्सेस असेल की मार्केटमध्ये एक आपल्याला अपसाईडचा मोमेंटम बघायला मिळू शकतो. ओके, तर हा आपला निफ्टीचा फ्लॅट गॅप अप आणि गॅप डाऊन ओपनिंगचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया उद्याच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.